अखेर पंकजा मुंडे यांना मिळणार मंत्रिपद. मंत्रिपदासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा पंकजा मुंडे यांना फोन. तर नमस्कार मंडळी, तुमचे Maharashtra Tak चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही जर Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस आता बहुमत मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून त्यानंतर महायुतीचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडला. त्यानंतर कॅबिनेट व राज्यमंत्री पदाची वर्णी कोणाकोणाची लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आता बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांची मंत्रिपदासाठी वर्णी लागणार असल्याची माहिती समोर येत असून मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी पंकजा मुंडे यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी फोन केल्याची माहिती समोर येत आहे. पंकजा मुंडे या आज कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्या विधान परिषदेच्या आमदार असून त्या आता लवकरच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे बीड जिल्ह्यातील दोन मंत्रिपद मिळणार असल्याचे आता समोर येत आहे. त्यातील एक मंत्रिपद हे पंकजा मुंडे यांना मिळणार असल्याचे स्पष्ट होत असून सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत त्या मंत्रिपदाची शपथ होणार असल्याची सूत्राकडून माहिती देखील येत आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याचे समोर येत आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी फोन केल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायचे असेल तर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.